आदरणीय जिल्हा प्रमुख कल्याण श्री गोपाळजी लांडगे साहेब, आपला सन्मान होतो आहे, आपण स्वीकारावा अशी नम्र विनंती आहे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी टिटवाळा महोत्सव दोन हजार पंचवीसचे औचित्य साधून दशकपूर्ती सोहळ्यास उपस्थिती असलेले आदरणीय उपजिल्हा प्रमुख कल्याण शाखेचे शिवसेना श्री हर्षवर्धनजी पालांडे, आपला सन्मान होतो आहे, आपण गोड मानून घ्यावा अशी नम्र विनंती आहे. आदरणीय महानगर प्रमुख उल्हासनगर श्री राजेंद्रजी चौधरी साहेब, आपले मनपूर्वक स्वागत आणि आपला सन्मान होतो आहे, आपण गोड मानून घ्यावा अशी नम्र विनंती आहे.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो धावतो हाकेस दिन रात.
मान्यवरांना नम्र विनंती आहे, आपण शिवसेना टिटवाळा महोत्सवाचं हे कॅलेंडर आहे ते आपल्या शुभ हस्ते प्रकाशित व्हावं अशी नम्र विनंती आहे. आपलं हे कॅलेंडर प्रकाशित होत असताना जरा दणदणीत टाळ्या दिल्या तर या कार्यक्रमाला अधिक बहर येईल. आज आपल्या सामाजिक उपक्रमांमधून व्यस्ततेमधून वेळात वेळ काढून आज ही मान्यवर मंडळी उपस्थित आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आपला हा प्रकाशन सोहळा झालेला आहे. माननीय नीताताई देशेकर आपण मंचावर यावे अशी नम्र विनंती आहे. टिटवाळा टिटवाळा महोत्सव दोन हजार पंचवीस या परिसरामध्ये रोजचे ताणतणाव विसरून घटकाभर विरंगुळा मिळावा आणि मानसिक बळ मिळावं या उदात्त हेतून श्री विजयभाऊ मारुती देशेकर यांनी दोन हजार सोळा साली हे इवलसं रोपटं टिटवाळा महोत्सवाचं लावलं आणि तेव्हापासून सलग दहा वर्ष अभिमानास्पद, आनंददायी आणि चैतन्यमयी आपण अनुभवत आहात. या परिसरातील नागरिकांचा भरघोस उदंड प्रतिसाद प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्हाला लाभलेला आहे. आणि याच महोत्सवाचा औचित्य साधून आदरणीय जिल्हा प्रमुख श्री गोपाळजी लांडगे साहेब आपले मनपूर्वक स्वागत करीत असताना आपणास नम्र विनंती आहे, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महागणेशाच्या चरणी वंदन करून शिवसेना शाखा टिटवा टिटवाळा मांडा विभाग आणि विजय भाऊ देशेकर आयोजित टिटवाळा महोत्सव वर्ष दहावे आजच्या या प्रसंगी येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माननीय राजेंद्रजी चौधरी महानगर प्रमुख उल्हासनगर, हर्षवर्धन पालांडे जिल्हा संघटक कल्याण, त्याचप्रमाणे विजयभाऊ देशेकर, इतर सर्वच मान्यवर उपस्थित बंधू भगिनींनो, एखादी परंपरा सुरू ठेवणं आणि त्यात सातत्य ठेवणं यावर त्या कार्यक्रमाचं आणि आयोजकाचं यश अवलंबून असतं आणि जो सतत कार्यरत असतो तो नेहमी यशस्वी होतो. निश्चितपणे या कार्यामुळे, सामाजिक कार्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून विजय देसाई हे निश्चितपणे आपली यशस्वी वाटचाल करतील अशा त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे टिटवाळा महोत्सव, कोकण कोक कोकण महोत्सव असे जे काही कार्यक्रम शहरी विभाग होतात ते म्हणजे एक प्रकारच्या आपल्या संस्कृती आणि परंपरा टिकवणारे या गावच्या जत्रा आहेत. त्या ज्याप्रमाणे जत्रेचं स्वरूप असायचं त्याप्रमाणे या महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला एकत्र आणून हा महोत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये आबालवृद्धांना संधी दिली जाते, स्टेज निर्माण करून दिलं जातं, अनेक यातून कलाकार निर्माण होत असतात आणि त्यामुळेच प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो आणि त्यामुळेच प्रेक्षक आणि पालकवर्ग आपल्या मुलांची कला पाहण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये येथे उपस्थित आहेत. त्यांना मी खास करून धन्यवाद देतो. आजच्या प्रसंगी विजय भाऊ देशेकर यांना त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. खरं तर टिटवाळा महोत्सवात आपलं मला वाटतं तिसरी वेळ असेल. एकदा दोन हजार सात सतरा, त्याच्यानंतर मला वाटतं एकोणीस की वीस आणि आता डायरेक्ट. सर प्रेम कमी करू नका टिटवाळ्यावर. <laughs> गणपती बाप्पा नेहमीच आपल्या सोबत आहे. टिटवाळ्याच्या या पुण्यभूमीत आमच्या टिटवाळा महोत्सवच्या वतीने जेवढं काही आम्हाला करता येतं तेवढं करत असतो. सर, गेले वर्षभरापासून आम्ही दररोज टिटवाळ्याच्या श्री सिद्धिविनायक मंदिराच्या इथे आपण श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या वतीने मोफत अन्नदान सेवा सुरू केलेली आहे, अन्नछत्र सुरू केलेलं आहे. त्याला देखील खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद हे असेच आमच्यावर राहू दे की जेणेकरून हे जे काही कार्यक्रम आहेत, मग महोत्सव असेल, इतर ज्या काही गोष्टी आहेत, अन्नछत्र असेल, हे सर्व व्यवस्थित सुरू राहील. आपण सर्व लांडगे साहेब असतील, राजेंद्र चौधरी साहेब असतील, पलांडे सर असतील, आपण सर्व या महोत्सवाला भेट दिली, या महोत्सवाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. असंच लोभ, असं प्रेम आम्हा सर्वांवर सदैव असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा एकदा मान्यवरांचे मनपूर्वक आभार. आपल्या सामाजिक उपक्रमांमधून, व्यस्ततेमधून आज वेळात वेळ काढून आज आपण उपस्थित आलात आणि मुलाचं मौलिक मार्गदर्शन आपण केलेलं आहे. आपल्या शुभा.